आज सकाळी सकाळी आता नाश्त्याची तयारी चालू आहे. किती वाजले दाखवू का तुम्हाला? 9:15 वाजलेले आहे. तर आता आपण करणार आहोत ब्रेकफास्टची तयारी आणि ब्रेकफास्ट. तर मी ब्रेकफास्ट काय करणार आहे दाखवते. याची तयारी मी सुरुवातीला कांदा, मिरची, शेंगदाणे आणि <clears throat> लिंबू मला हवा आहे. तर तुम्हाला वाटलं असणार की मी आता उपीट करणार आहे, बरोबर आहे ना? नाही, मी उपीटच करणार आहे, पण मी आता ब्रेडचं उपीट करणार आहे. एवढा ब्रेड नाही, एवढा लागेल आपल्याला ब्रेड, कारण दोघांना तेवढाच लागेल. तर ब्रेडचं उपीट करणार आहे. एकीकडे कॉफी ठेवलेली आहे, कॉफी पीत पीत ब्रेडचं उपीट करणार आहे आणि ब्रेडचं उपीट झाल्यानंतर मग चहा पिणार आहे. हे बघा, आता आपली ब्रेडच्या भाजीची उपीटाची, ब्रेडच्या उपीटाची तयारी झालेली आहे. तर दाखवते मी. हे असे ब्रेडचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे हातानेच करायचे. एकदा मी कुणाच्याकडे तरी हे मिक्सरमधनं काढलेलं बघितलं, मला त्याची चव अजिबात आवडली नाही. बारकं फार करायचं नाही, बारीक खूप करायचं नाही, असं हे मोठं मोठंच काढायचं, असं हाताने असं असं तोडायचं. याच्यानंतर कांदा चिरलेला आहे, हाही मोठाच चिरायचा, बारीक भेळेसारखा कांदा ह्याला चिरायचा नाही, चव चांगली लागत नाही. ही मिरची आहे. आता आपण पहिल्यांदा आता हे इथं सगळं सामान आहे, हिंग आहे, सगळं आहे. आता तेल घालायचं, तेल जरा जास्त. ही माझ्या आवडती कढई माझ्याबरोबरच जाणार. ही जरा जास्त फुटली नाही इथून तर मग मला ती कॅन्सल करता येईल, पण ती काय फुटे ना. तर जरासं कणभर तेल एवढं, हां एवढ्याला एवढं तेल लागेल, तर ठीक आहे, एवढं तेल घातलेलं आहे. कढीपत्ता तोडून आणायचा राहिला, थांबा. आता आपण कढीपत्ता तोडून घेतोय, एवढा कढीपत्ता बास होईल. आता आपण मोहरी घालतोय, मोहरी, तडतड भाज्या, जरासं जिरं. आता यामध्ये येता येता पुसूनच आणला कढीपत्ता, कारण स्वच्छ आहे तिथला. आता त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि कढीपत्ता घातलेला आहे.
जळायच्या आधी याच्यात आपण आता कांदा घालूया. कांदा घालूया याच्यात आता जळायच्या आधी, नाहीतर जळेल फोडणी. कांदा आणि मिरच्या या आपण आता ह्याच्यात घातल्या अशा, त्यामुळे आपली फोडणी अजिबात जळली नाही. अतिशय सुंदर वास यायला लागलेला आहे फोडणीला. हा मस्त मस्त आला काय हो वास? आला ना? हां ठीक आहे. तर आता याला तिखट घालायचं नाही, तिखटाची पावडर याला घालायची नाही, याला हळदच घालायची, हळद आणि मिरची घालायची, हिरवी मिरची. तिखटाची पावडर घातली तर ह्याची चव, ह्या माझ्या ब्रेडच्या भाजीची चव चांगली लागत नाही. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकताय. हळद घातलेली आहे, होलसेलमध्ये हिंग ढकललेला आहे. आता मीठ, हा याच्यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे. मीठ टाकूया आपण, मीठ अंदाजेच, प्रत्येकाने आपल्या आपल्या अंदाजाने. म्हणजे गृहिणीनं जेव्हा शिकायचं किंवा किचनमध्ये स्वयंपाकघरात तुम्ही जेव्हा शिकता तेव्हाच तुम्हाला मिठाचा अंदाज कळतो, प्रॅक्टिकल केल्याशिवाय कळत नाही. हे असं एवढं मी 2 वेळा घेतलं, कमी जास्त होऊ शकतो, कमी जास्त होईल. जरासं किंचित हळद वरनं टाकायची, चव चांगली लागते, रंग छान येतो म्हणून. चला हे आता मस्त झालेलं आहे. बास एवढंच, जास्त नको करायला, नाहीतर चव खराब होऊन जाईल. एवढंच करायचं, जास्त शिजवायचं नाही. बारीक गॅस चालू आहे. तर आता हे मी सगळं असं घालणार आहे, हे बघा. आणि हे असं टाकण्यासाठी ही कढई फार उपयुक्त आहे, म्हणून मला हीच कढई लागते, आवडते म्हणा, लागते म्हणा. हे बघा, ही दोघांना तिघांना बास होते एवढी भाजी. दोघांनी समजा आत्ता खाऊन उरली थोडीशी तर ही दुपारच्या चहाला फार सुंदर लागते, कारण की तोपर्यंत त्याच्यामध्ये ही सगळी फोडणी मुरते. त्यामुळे दुपारच्या चहाला नुसतं असं छान तुकडा तुकडा घेऊन खायला फार सुंदर वाटतो. आणि हे अजिबात कुरकुरीत करायचं नाही, मऊ ठेवायचं आहे.
कुरकुरीत भाजी करायची नाही, म्हणजे आम्ही करत नाही, कोणी करत असतील तर ठीक आहे, कारण काहींच्यात कुरकुरीत करतात आणि तिखटाची पावडर घालतात, मग ते लाल मला आवडत नाही. ही माझ्या पद्धतीची मी तुम्हाला भाजी दाखवते आहे, जी आमच्या घरात खूप आवडते, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात ही. ह्याला वरनं कोथिंबीर आणि खोबरं, ओलं खोबरं असेल तर तुम्ही घालू शकताय, खूप छान लागतं वरनं. आज कोथिंबीर फारशी नाही आहे घरात, बघूया सापडली तर. आज कोणी आलीच नाहीत बाजारात लोक, म्हणजे भाजी घेऊन कोणी आलेलं नाही आहे, त्यामुळं त्यातून आमचं अजून ही भाजी होईपर्यंत, उपीट होईपर्यंत ब्रेडचं कोणी आलं तर मग ताजी कोथिंबीर मला मिळेल, नाहीतर शिळीच कोथिंबीर घालावी लागेल. ह्याला ताजी कोथिंबीरच छान लागते. तर आता आपल्याला हे सर्वकडे असं व्यवस्थित लागलेलं आहे. हा लिंबू नंतर पिळायचा आहे, आत्ता पिळायचा नाही आहे. आता हे मी छान सगळीकडे लावून घेतलेलं आहे, बारीकच गॅस आहे, सगळीकडे हे व्यवस्थित लागलेलं आहे, कुरकुरीत करायचं नाही. आता हे असं झाकायचं, म्हणजे वाफ मुरते त्याच्यात. कांदा आणि ब्रेड याच्यामध्ये जे थोडंसं पाण्याचा अंश आहे त्याच्यामुळे जराशी वाफ मुरते. 1-2 मिनटं ठेवूया आपण. मिनिट झालेलं आहे, तर आपण आता हे बंद केलं आणि आता ही कोथिंबिरीचा अवतार, ठीक आहे. आता थोडीशी कोथिंबीर आपल्याला ह्यातली मिळू शकते. चला आता हा डबा धुवायला टाकायचा, थोडीशी कोथिंबीर यातली आपण घेऊया. आपण झाकण काढल्या काढल्या वाफ हातावर आलेली आहे, म्हणजे करेक्ट झालेलं आहे. आता याच्यावरती आपण लिंबू पिळायचा आहे. आता हा लिंबू पिळताना आपण यातल्या बिया काढून घेतल्या, ह्याच्यात काही जास्त बिया नाहीत, एखाद्या वेळेला फार बिया असतात, तरी आपण बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, प्लेट घ्या, देते घालते. असं आपण आता लिंबू पिळलेलं आहे मस्तपैकी. आणि लिंबू पिळून आता थोडंसं घ्या, कुठली पण घ्या प्लेट, काय हां घ्या, थांबा तिकडेच ठेवा टेबलवर, जरा इकडं अडचण आहे ना टेबलवर. आणि या ठिकाणी आता हे थोडंसं असं आपण हलवून घेऊया, म्हणजे सगळीकडे तो लिंबू लागेल. आणि पुन्हा एकदा 1-2 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे लिंबू सगळा मुरेल त्याच्यामध्ये.
गॅस आपण मगाशीच बंद केलेला आहे. आता ही थोडीशी कोथिंबीर काढूया. ही कोथिंबीर स्वच्छ करून चिरून घेतलेली आहे, धुवून पण घेतलेली आहे. आता आपण ही घालू. झालेली आहे मस्तपैकी, याचा सुंदर दिसत आहे. टेस्टला तर फारच छान होणार आहे ते, कारण की आता त्याच्यात इतकी मस्त वाफ मुरलेली आहे की माझ्या हाताला जाणवत आहे ते इथे. मस्त घ्या, बघा कसं झालं आहे. खूप दिवसांनी आज आपण ब्रेडची भाजी खायला लागली आहे. मीठ वगैरे बरोबर आहे, फक्त कमी पडलं आहे म्हणजे ओलं खोबरं, बाकी सगळं छान झालं आहे. कोथिंबीर पण पुरली. फरसाण वगैरे नको ना त्याच्यासोबत काय? ठीक आहे, चांगली आहे. संध्याकाळी ही आणि जास्त छान लागते चहाबरोबर, मुरते ना. प्रवासात नेला तर फारच छान. चहा देऊ? मटारच्या दिवसात मटार पण छान लागतात, मस्त लागतात. मिरची. मतदान केलंस का ग? मतदान केलंस? हां, ठीक आहे, ठीक आहे, व्हेरी गुड. मतदान हा आपला आवाज आहे आणि ते आपण केलंच पाहिजे मतदान. हे मिळत नाही ते मिळत नाही म्हणायचं, हक्क मिळायला असतोय मतदानाचा, तो बजावायचा नाही. लोकांची हीच तरा. मतदान करा.